तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात झाली आहे इथं आणि आपण गेल्या एक म्हणजे मागच्या एका दिवसापासून इथंच आहो भंडारदऱ्यामध्ये. आजचा आपण डिसिजन असा घेतला आहे की कळसुबाईला न जाता आपण पहिले संदन व्हॅलीला जाऊ, नंतरचा समोरचा का प्लॅन आपण म्हणजे समोरचा का प्लॅन होईल ते आपण पाहू. आता इथं सकाळी सकाळी मस्त नाश्ता वास्ता भेटत आहे. <laughs> तर पोहा खाऊ आता, माहीत नाही त्या व्हॅलीत काही भेटणार आहे की नाही. तिथे एक गाव आहे साम्रात म्हणून, त्या साम्रात गावात मे बी काही ना काहीतरी आपल्याला भेटायला पाहिजे. तर आता तिथं जाऊनच चेक करू. वेल तर इथून मित्रांनो आपण आता निघत आहोत सांदन व्हॅलीसाठी. सांदन व्हॅलीसाठी मला वाटतं इथून काहीतरी सात आठ किलोमीटर असेल मे बी. आणि इथं कोलगेट ब्रश पहा, इथंच घेऊन फिरतो. <laughs> तर चला मग मित्रांनो, आत्ता वाजले आहे सकाळचे साडेनऊ. मे बी सांदन व्हॅलीचा जो ट्रेक आहे तो आपण एक ते दोन वाजतापर्यंत संपवून टाकू. त्याच्यानंतर मग रिटर्न येऊ आणि रिटर्न आल्यानंतर मग पाहू अजून कोणत्या एरियात जाण्याची इच्छा होणार आहे आपली. मला स्वतःलाच माहीत नाही, आता तिथं जाऊनच आपण माहीत करू <laughs> म्हणजे चेक करू. आणि आज तुमच्या भावानं का घातला आहे पा मिनियनवाली टी शर्ट, तर मस्त काळी काळी टी शर्ट आहे, कारण की थंडी वाटत होती तर म्हटलं यार स्वेटशर्ट सारखं काहीतरी घालून घ्यायला पाहिजे. आणि इथं एक गोष्ट दाखवतो, काल आपल्याला मुंबईचे काही पाच सहा लोक भेटले होते. आपण काल सहा नवीन मित्र बनवले. <laughs> तर या लोकांना पण sandhan valley कव्हर करायची आहे. तर जर पाहू हे लोक जर सोबत आले तर यांना पण सोबत घेऊन जाऊ, म्हणजे आपला एक ग्रुप तयार होईल. <laughs> निपट गया निपट गया सब. वेल तर हे जे जागा दिसत आहे मित्रांनो, की इथं काल आम्ही कॅम्पिंग केली होती, म्हणजे या लोकांसोबत येऊन बसलो होतो एक दोन तास, मग आपल्या रिसॉर्टमध्ये रिटर्न चालला गेलो. आणि थंडी एवढी तगडीवाली होती काल का पूर्ण हा टेंट वेंट ओलावून गेला होता. तर भयानक मजा आली यार काल. <laughs> आणि मेन गोष्ट आपण नवीन मित्र बनवले. तर झाला या लोकांचं सगळं टेंट वेंट काढून आता निघतो आम्ही डायरेक्ट संदन व्हॅलीकडे. आणि एवढी मस्त जंगलात या थंड वाटत आहे ना, मस्त वाटलं यार. आणि आता जागोजागी कुठं कुठं असं लागलं आहे की ते रानगवा ज्याला म्हणतात, जे बायसन्स असतो ना, तर ते वगैरे दिसू शकते म्हणून. पण यार अजूनपर्यंत काही दिसलं नाही, मला नाही वाटत या एरियात काय आहे म्हणून, फक्त हवा बनवून ठेवला असं असणार मे बी.
मला तर वाटतं यार या एरियामध्ये एकदा यायला पाहिजे तुम्ही लोकांनी पण, एकदा आपला दिवस युटिलाइज करा, कारण बहुत मस्त जागा आहे यार. आणि असं समजा हिल स्टेशनमध्ये जशी थंडी वाटते ना, सेम तशी थंडी आत्ता पण वाटत आहे. तर पहा सांधन व्हॅलीकडे जायचं असेल तर हे मोठंवाला एक हे घर आहे, काय माहीत नाही, हे बिल्डिंग लक्षात ठेवा फक्त. हे बिल्डिंग झाली, इथून एक लेफ्ट टर्न आहे आतमध्ये, जर तुम्ही तिकडून येत असणार भंडारदरा साईडून. भाऊ एक नंबर भाऊ, आपण सॅडलिंग करत चाललो इथून, बाकी काय तर माहीत नाही. सॅडलिंगचे जे मजे आहे ते भाऊ वेगळेच मजे आहे जीवनाचे. <laughs> आणि ते फक्त आपण हिमालयनवर करू शकतो, म्हणजे जे बी ॲडव्हेंचर बाईक आहे त्याच्यावरच करू शकतो आपण फक्त. का मजेदार गोष्ट आहे. चल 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 चल. इथला हा रोड पाहता का मित्रांनो तुम्ही, पूर्ण धुवा धुवा, घागरा घागरा, माती माती उडवतच जायचं काम आहे. <laughs> जा जा तिकडून जा, मी इकडून येतो. बापरे, मी पूर्ण मातीतून आलो वाटतंय. एवढा भयानक रोड, हा कोणता नवीनच रोड बनवता यार. दोन वर्ष पहिले आलो होतो तेव्हा डांबर रोड होता मस्तवाला, आता हा काय माहित नाही. वेल तर पहा इथं मित्रांनो आपण येऊन पोहोचलो आहोत सामरत गावामध्ये. इथून होतो आपला सांदणदरीचा ट्रेक चालू, म्हणजे सांदणसाठी इथूनच जावं लागेल आपल्याला. आपण एक नाश्ता वास्ता करण्यासाठी समोर चाललो आहोत मित्रांसोबत, आणि मग रिटर्न येऊन इथूनच आपण एंट्री करू. आणि किती पहा घरं वरं पहा किती जबरदस्त ना. आणि हे जे गाव आहे हे आपल्या आदिवासी लोकांचं प्रॉपर गाव आहे. तर इथं त्यांचे घरं वगैरे पहा कसे आहेत, एकदम घरगुती. <laughs> घरगुती म्हणता येईल का म्हणता येईल माहीत नाही, म्हणजे एकदम ते पारंपरिक पद्धतीचे ना, जुन्या काळातले तसे. मॅ मॅ मॅ. <laughs> लेंडकी सोडली तिनं, लेंडकी. <laughs> आणि हे जे झाडं दिसतात मित्रांनो आपल्याला, ठीक आहे, या पाण्याच्या मधात आणि आजूबाजूचा पूर्ण एरिया, जेव्हा काजवा फेस्टिवल राहते ना या एरियामध्ये, तेव्हा हे जे पूर्ण जे पूर्ण झाडं आहे ते रात्री असे पूर्ण चमचम चमचम करत राहतात. जेव्हा काजवा याच्यावर बसतो ना तेव्हा पूर्ण असं चमचम चमचम करत राहते, तर पाहून एवढा सहीवाला फिलिंग येते ते, बहुत जबरदस्त.
ए, शंकर पाळ्या रे पाळ्या रे, ए, शंकर पाळ्या रे. पावसाळा संपला मित्रांनो, चार महिने झाले. आता जानेवारी महिन्यात पण या एरियातली ग्रीनरी चेक करा आणि त्याच्यामुळेच या एरियात एवढं थंड थंड वाटत आहे, तर जबरदस्त. आपल्यासोबत आज आहे तीन ते चार वेगळ्या वेगळ्या बाईक्स, त्याच्यापैकी एक आपल्या समोर चालले हस्कवर्ना, नाव थोडंसं डिफिकल्ट आहे पण मस्त गाडी वाटली. आणि आपल्यासोबत आहे अजून मित्रांनो दोन एफ झेड, एक एम टी फिफ्टीन आणि आपली लाडाची लाडूबाई हिमाली. <laughs> हिमालीची जागा कोणीच नाही घेऊ शकत कधी बी, हिमाली हिमाली आहे कारण. आणि ग्रीनरी पहा मित्रांनो किती आहे ना, जंगल किती घनदाट नाही वाटत आहे हे वाला यार, थोडं जास्त डेन्स वाटत आहे. जर समजा अशा जागेतून जर ट्रेक वेक करायचं राहिलं तर माणसाची फाटून हातात येईल. तर हे जे आपले मित्र लोक आहे त्या लोकांना काय भलतंच काम केलं आपल्यासोबत आज, हे एका टेम्पलमध्ये घेऊन आले आहे, ठीक आहे. तर हे एक श्री अमृतेश्वर देवस्थान रतनवाडी, अमृतेश्वर टेम्पलमध्ये आपण दोन मिनटं व्हिजिट करू आणि मग पुन्हा आपण सांधनला रिटर्न जाऊ. आपण रोड कुठून आहे? शंकरपाड्या. आणि इथं आपण येऊन पोहोचलोय मित्रांनो सामरत गावामध्ये, जिथून सांदनदारीचा एक ट्रेक स्टार्ट होतो इथून, ठीक आहे. आणि या गेटच्या जवळ, या कमानीच्या जवळ आपल्याला का दिसलाय पा, अबे मार्किंग करून राहिला फटाक्या, ये इकडे. या कुत्र्याच्या गड्यावर पा कसा पट्टा लावला आहे, म्हणजे लेपर्ड पासून प्रोटेक्शनसाठी. चुप, हे दिसतंय भयानक <laughs> म्हणजे लेपर्ड खाऊच नाही शकत त्याला. तर चलो, एकदम धार धारवाला त्याला लावून दिला आहे. काही लोक खिडे लावतात, यांना डायरेक्ट ते टीनाची पट्टीच लावली आहे दातावाली. आता आपलं मेन टास्क आहे इथून बाईक पार्किंगसाठी जागा. आम्ही पाहता होता बाईकच्या पार्किंगसाठी एक जागा. आणि यार एरियात नेटवर्क नाही कुठंच, तर पेमेंट होत नाही ना. आम्हाला इथं करायचं आहे नाश्ता, पण यार पैसे कोणाकडेच नाही, अफसोस.
ये ये इकडे.
कोकणकडा, रिव्हर्स वॉटरफॉल, रतनगड, एम के. आता नाही, एम के आलंग कुलन मध्ये.
अलंग किती लांब आहे इकडनं?
आहे.
वेल तर मित्रांनो, या जागेवर झाला आपला ट्रेक स्टार्ट आणि आपले बाकीचे मित्रमंडळी, आपले जे मुंबईवरचे मित्र आहेत ते सगळे मागं आहेत, म्हणजे सोबतच आहेत. <laughs> तर आता मे बी जे दरीचा जो स्टार्ट पॉईंट आहे मे बी तिथपर्यंत जाण्यासाठी वीस मिनिटं लागतील इथून, जर आपण नॉनस्टॉप चालत जाऊ तर. आणि आता पाहू, इथपासूनच दम येत आहे यार चालण्यात, कारण बहुत दिवस झाले आपण ट्रेक वेक नाही केलाय, दम लागत आहे थोडा थोडा. चलो भाई चलो. आणि या जागेवर चेक करा मित्रांनो, एवढं एक एकदम घनदाटवाला जंगल आहे आणि समोरच हा दिसताय जो सुडका, हा आहे रतनगड. तर रतनगड तर काय आता जाणं होणार नाही, तर आपण करू आता sandhan valley explore. Sandhan valley म्हणजे आशिया खंडातली सेकंड लार्जेस्ट व्हॅली आहे. टोटल साडेतीन ते चार किलोमीटरची व्हॅली आहे. त्या व्हॅलीला व्हॅली ऑफ शॅडो असं पण म्हणतात. दादा तिथं जाऊ आणि पाहू किती शॅडो भेटणार आहे की नाही. <laughs> का रे भाई इकडून. जर या कमानमधून आपण जाऊ तर डायरेक्ट आपण सांदन दरीच्या एकदम खालच्या साईडला जाऊन पोहोचतो, जिथून आपल्याला प्रॉपर ट्रेकिंगचा पॅच आहे. आणि जर इकडं या साईडला जर गेलो राईट साईडला इथून असं, तर मग एक रिव्हर्स वॉटरफॉल आहे, प्लस तिथं एक सांदन व्हॅलीचा कोकणकडा आहे. तर मे बी आपण वर तर नाही जाऊ, खालीच जाऊन येऊ. अरे जंगल पाहताय का कसं डेन्स आहे एकदम मित्रांनो, थोडं थंडही वाटत आहे आता इथं. या जागेवर जसं आपण येतो या दगडा दुगडाच्या इथं, इथूनच आपण एंटर होतो आता सांदन व्हॅलीसाठी. चढ़ जाओ ऊपर, यहाँ पे यहाँ पे हाथ पकड़ो, लेफ्ट वाला, हाँ बेस्ट, हाँ राइट वाला जो हाथ है ना यहाँ पे पकड़ो, यहाँ पे यहाँ पे, हाँ नहीं नहीं यहाँ यहाँ, अरे यहाँ दगड़ाला होल्ड कर लो, हाँ हाँ वहाँ पे होल्ड करो, राइट पर उठाओ, पूरा जोर लगा के ऊपर आओ, हाँ आप ऐसे ही आ गए.
और यहाँ पे
<laughs>
किती लोक आहेत?
या पूर्ण ट्रेक मधला हा एकच असा थोडासा डिफिकल्ट पॅच आहे. ते इथं लोकांची गर्दी बघ कशी झाली जाण्या येण्यासाठी. <laughs> आम्ही अर्धा तासापासून थांबलो होतो. चलो आता ओलवा लागन का मित्रांनो. या पाण्यात एवढ्या साऱ्या मच्छ्या आहे ना, आपण इथं फ्रीवाली मसाजही करू शकतो. हे बघ किती साऱ्या मच्छ्या आहे इथं. <laughs> असं काहीतरी पोट्टे हो इथं, जुते हातात आणि असे पॅन्ट वर खोसून यायचं होतं. <laughs> मस्त थंड थंड पाणी होतं पण यात मजा आली. आणि हे दगड पाक असे रुतत आहे पायाला एकदम भयानक.
मध्ये नको ना काय थोडंसं जेव्हा लांब आहे बघ, ते आता आहेत ना तिथे गेलं का तिथून मागं फक्त तीन चार सेकंद लागेल.
हे किती रुपयाचे? वीस रुपये. पाणी जास्त.
काय
वन साइड वीस आणि इकडून चाळीस.
वेल तर इथं मित्रांनो मागं आहे एक पॅच जिथून आहे पाणी आणि तिथून एक छोटासा ते काय बोलतो उसको, ड्रम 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 जो ड्रम होता, ड्रम ड्रम कापून मधातून त्यांनी डोंगा बनवला आहे. तर त्याचे वीस रुपये एका साईडचे आणि वीस रुपये वापस यायचे, असे चाळीस रुपये पर हेड लागतील. पण आपल्याकडे कॅश नाही तर म्हणून आपण त्या साईडला जात नाही आहोत. आणि व्हॅली जर बघितली तर अजून समोर अडीच ते तीन किलोमीटर आहे, सेम एवढ्याच डिस्टन्सवाली. ठीक आहे. वेल तर मित्रांनो आपली झाली आज प्रॉपरली sandhan valley एक्सप्लोर करून. आपण लास्टपर्यंत गेलो नाही कारण की आपल्याकडे तेवढे पैसे होते नाही सगळ्याकडे कॅश वॅश, तर त्याच्यामुळे आपण इथूनच संपत आहोत. जर तुम्हाला सुंदर जागेवर यायचं असेल, जर तुमचा मॅनेजर जर तुम्हाला सुट्टी नसेल देत, ठीक आहे, हा वाला व्हिडिओ त्याला दाखवा आणि एक त्याच्यासमोर डायलॉग बोला जोराजोरात, मॅनेजर सुट्टी दे, मॅनेजर सुट्टी दे, मॅनेजर सुट्टी दे. हा आवाज मित्रांनो भारताच्या कान्याकोपऱ्यात पर्यंत पोहोचला पाहिजे ना, प्रत्येक एका एका हरामखोर मॅनेजर पर्यंत हा आवाज आपला पोहोचलाच पाहिजे. तर चला मग आजचं झालं आपला sandhan valley एक्सप्लोर करून, आता आपल्याला पुणेला रिटर्न पण निघायचं आहे. सो चला मग. वेल ते इथं मित्रांनो आपण परत आता एकदा रिटर्न जाण्यासाठी झालो ऑलरेडी. आणि हा काय रिसॉर्ट आहे इथला, म्हणजेच की जर समजा तुम्हाला विकेंड जर युटिलाइज करायचं असेल प्रॉपर निसर्गाच्या मधात, ते पण विंटर्समध्ये, तर मी तुम्हाला दाखवतो एक जागा. हे बघा, भंडारदरा टूर्स अँड टुरिझम म्हणून या रिसॉर्टचं नाव आहे. तर या जागेवर या मित्रांनो एकदा आपला विकेंड जो आहे तो युटिलाइज करा प्रॉपर विंटर्समध्ये आणि प्रॉपर निसर्गाच्या मधात, खूप जास्त मजा येईल. आणि खूप जास्त मस्त हॉस्पिटॅलिटी होती या रिसॉर्टमध्ये, स्टाफ एकदम जास्त फ्रेंडली आहे, तर कुठल्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम होणार नाही.
ठीक आहे, तर पोट्टे आपलं झालं इथून सगळं काही आता, आणि आपण लागलो एकदा परतीच्या प्रवासाकडं. पद्धतशीरपणे जेवण केवण केलं यार, फक्त भीती एवढी आहे का झोप नाही लागावं. आणि तसे पाहता वाजले आहेत चार, तर एकशे ऐंशी किलोमीटरसाठी मला वाटते किती दोन दोन चार सहा, हो पाच ते सहा तास तरी लागू शकते कमीत कमी. कारण की आता अंधार होईल, त्याच्यानंतर या घाटाघोटातून बहुत स्लो चालवा लागेल गाडी. आणि ते याच्यासाठी कारण की यार घाटाघोटात कोणी रात्रीच्या टायमात राहत नाही. ठीक आहे, तर जर समजा काही झालं तर तिथं हेल्पसाठी कोणी राहणार नाही. आणि मेन गोष्ट या घाटाघोटात नेटवर्क नाही आहे, हा एक बहुत मोठा इश्यू आहे. तर मी काहीच नाही करू शकेन. तर त्याच्यासाठी आपण जाऊ हळूहळू, भले आठ वाजता पोहोचणार आहे गुगल मॅपच्या हिशोबानं, आपण पोहोचू दहा वाजता, काही प्रॉब्लेम नाही. आणि इथं पाहता का मित्रांनो तुम्ही, आपण अंधारात जुगाड का केलाय. नाईट राईडमध्ये आपण सोलो आहो आणि होता जास्त बोर, तर त्याच्यासाठी लावला इथं आपण माउंटमध्ये कॅमेरा आणि इकडे चालू केला I G T, नाही I G L का म्हणते याला, इंडिया गॉट लेटेंट. एक एपिसोड राहिला होता आपला पाहायचा, म्हटलं पाहून घ्या बाबा. तर मस्त आता टाइमपास करत करत हळूहळू पन्नासच्या स्पीडमध्ये जाऊ.